मग आपल्या घटना समितीने मुन्शी अय्यंगार सूत्रानुसार हिंदी ही केंद्र सरकारच्या कामकाजाची राजभाषा म्हणून ठरवली, इंग्रजी सहराजभाषा झाली. 65 साली म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे 50 नंतर 15 वर्षांनी घटनेतच असं लिहिलेलं होतं की 15 वर्षांनी हिंदीला इंग्रजीची जागा दिली जाईल. तोपर्यंत नेहरूंचं निधन झालं होतं, लालबहादूर शास्त्री पंतप्रधान झाले होते. हा निर्णय सरकार घेणार आहे असं वाटल्यानंतर तमिळनाडूमध्ये दंगली झाल्या, लोक हुतात्मा झाले तिकडच्या आंदोलनामध्ये आणि त्यामुळे सरकारने हा बदल केला नाही. आता तिथून जर तू आत्ताच्या 60 वर्षानंतरच्या परिस्थितीशी आला असता तुझ्या लक्षात येईल की हिंदी ही फक्त भाषा नाही आहे. हिंदी भाषेने भोजपुरी, अवधी, बुंदेलखंडी, मगही, ब्रिज, ब्रज या सगळ्या भाषांची हानी करून, कत्तल करून मग हिंदीचा बकासूर उभा राहिलेला आहे. म्हणजे रक्ताची चटक लागलेली भाषा आहे हिंदी. तिथे एक 25 वर्ष महाराष्ट्रात राहिलेल्या एक मिश्रा नावाच्या बाई मुख्याध्यापक होत्या, त्या असं म्हणल्या, मैं समझ सकती हूँ लेकिन बोल नहीं सकती. तुम्ही आयुष्यात किती वर्ष हा मूर्ख युक्तिवाद करणार आहात? म्हणजे उत्तर भारतीयांना माज एवढा आहे की देशात कुठेही जातील ते लोकांची भाषा शिकणार नाहीत, पण त्यांची तथाकथित राष्ट्रभाषा लोकांनी शिकली पाहिजे. गोवा ह्या लोकांनी उद्ध्वस्त केलाय आणि गोवा एवढाच आहे, त्यांचं काही राहिलं नाहीये.
उद्ध्वस्त. स्थानिकांचं काहीच नाही.
जे ह्यांनी गोव्याचं मायक्रो लेवलला केलंय ना, हे छोट्या लेवलला केलंय, हे महाराष्ट्राचं करणार आहे. आणि ह्यांना MMRचं वेगळं राज्यच पाहिजे. आपले जे महान मुख्यमंत्री आहेत त्यांना तिसरी मुंबई, चौथी मुंबई, आता पाताळ लोक करणार आहेत.
वाढवण देवण
ऑलरेडी आपल्या रस्त्यांचं पाताळ लोक झालेलं आहे, आता ते पाताळ लोक करणार आहेत.
पाताळ लोक झालंय.
म्हणजे जे बोलतायत ते शुद्धीवर नाहीये, जे ऐकतायत त्यांनी पण गांजा घेतलाय, त्यांनाही कळत नाहीये. आणि तुम्हाला मेट्रो आणि रस्ता आणि खालची गाडी हे तिन्हीकडे ट्रॅफिक जाम आहे. तू सांताक्रूजला बघ.
अगदी बोलीकडून आपण राष्ट्रीय याच्यावरती येऊया. कनिमोझी मला असं वाटतं की त्यांना प्रश्न विचारला होता की भाषा काय आहे, की असं काहीतरी प्रश्न होता आणि त्यामध्ये त्यांनी उत्तर दिलं की विविधता हीच भारताची एक भाषा आहे असं त्या म्हणाल्या होत्या. पण भाषेच्या बाबतीमध्ये असं खरंच आहे का? म्हणजे विविधता हीच भारताची भाषा आहे का? म्हणजे भारतामध्ये जर संवाद साधायचा असेल सर्वच लोकांसोबत किंवा एका राज्याने दुसऱ्या राज्यासोबत, तर मग एक भाषा का असू नये? म्हणजे वेगवेगळ्या भाषांचा आग्रह का? प्रदेशवाचक जे आपण म्हणतोय.
हे बघ, असं आहे की कनिमोळीने जे सांगितलंय ते मला योग्य वाटतं. त्यांना एक छोटासा प्रश्न विचारला होता मला वाटतं एका कुठल्या तरी कॉन्क्लेव्हमध्ये, त्याच्यात त्यांनी ते उत्तर दिलंय. आता विविधता असली पाहिजे म्हणजे काय, आपल्याकडे जी काही 22, 24, 26 राज्य आहेत त्या राज्यांच्या स्वतःच्या भाषा आहेत.
घटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा आहेत. सीताकांत महापात्रा यांच्या अध्यक्षतेखालची एक समिती होती की 8व्या परिशिष्टात आणखी कोणत्या भाषा असाव्यात, तर त्यांनी 39 भाषा असाव्यात अशी ॲडिशनली सूचना केली आहे.
म्हणजे 22च्या व्यतिरिक्त आणखी 39
22च्या व्यतिरिक्त 39. आता असं आहे की भाषेचा समावेश किंवा समावेश नसणं हे कल्चरल निर्णय नाही आहेत, हे राजकीय निर्णय आहेत. म्हणजे तसं जर नसतं तर तू बघ की 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठीला अभिजाततेचा दर्जा मिळालाच नसता. म्हणजे असं काय आहे की 13 साली मराठी अभिजात नव्हती आणि 24 साली झाली आहे. म्हणजे मराठीची स्थिती म्हणलास तर 13पेक्षा 24मध्ये जास्त बाद झाली आहे, पण तो पॉलिटिकल निर्णय आहे. आता या बाबतीमध्ये तू जे म्हणतोस की देशाला एक भाषा का नको, ही चर्चा घटना समितीमध्ये झालेली आहे. आणि ही चर्चा ज्यावेळेला झाली त्यावेळेला हिंदीच्या बाजूचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की हिंदी देशाची राष्ट्रभाषा झाली पाहिजे. आता हिंदी देशाची राष्ट्रभाषा झाली पाहिजे असं म्हणताना गांधींच्या डोक्यामध्ये जी हिंदुस्थानी होती, जी देवनागरीत पण लिहिली जात होती आणि फारसी अरेबिकमध्ये पण लिहिली जात होती, तशा प्रकारची भाषा काँग्रेसमधल्याच टंडन असतील, इतर काही मंडळी असतील, या सगळ्या मंडळींना अपेक्षित नव्हते. हे सगळे उत्तर भारतीय जी ब्राह्मणी मानसिकता असणारे लोक आहेत यांच्या लेखी बऱ्याच अंशी संस्कृत प्रचूर हिंदी ही त्यांच्या लेखी देशाची राष्ट्रभाषा व्हायला पात्र आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे गांधींचे सुद्धा जर तू प्रयोग पाहिलेस हा राष्ट्रभाषेचा निर्णय होण्याच्या अगोदरचे किंवा स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीचे, तर गांधींनी लोकांना देशभरात पाठवलेलं आहे हिंदी राष्ट्रभाषा प्रचार समितीचे. आता ती हिंदी राष्ट्रभाषा व्हावी या अपेक्षेने तिला त्या हिंदी राष्ट्रभाषा प्रचार समिती असं नाव दिलंय. स्वातंत्र्यानंतर या देशाला राष्ट्रभाषा नाही, पण महाराष्ट्रातल्या अनेक मूर्खांना, ज्याच्यामध्ये पुण्यातल्या मेधा कुलकर्णी आहेत राज्यसभेच्या, त्यांना माहीत नाही आहे की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही.
नाही,
त्यामुळे त्या हिंदी राष्ट्रभाषा प्रचार समितीच्या जर अध्यक्ष असतील तर त्या एका अफवा असलेल्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. पण त्यांनी ते एवढं मनाला लावून घेतलेलं आहे की त्या आता लोकांच्या घरोघरी जाऊन हिंदी शिका असं म्हणणार आहेत. तर मला असं वाटतं की हे जे अस्तनीतले निखारे आहेत ना, ह्यांचा एक बंदोबस्त झाला पाहिजे, पण तो स्वतंत्र आपण विचार करू. घटना समितीमध्ये चर्चा ज्यावेळेला झाली तेव्हा हिंदीचा विचार झाला, उर्दूचा विचार झाला, संस्कृतचा विचार झाला, बंगालीचा विचार झाला. आणि तुला आश्चर्य वाटेल की बंगालीचा ज्यावेळेला विचार झाला त्यावेळेला त्या बंगालीच्या बाजूने युक्तिवाद करणाऱ्या माणसाने असं म्हटलं, का बंगाली राष्ट्रभाषा करावी, कारण आमच्याकडचा टाईपरायटर जास्त प्रगत आहे. म्हणजे तेव्हाचं तंत्रज्ञान जर तू पाहिलंस तर ते तंत्रज्ञान जे आहे त्या तंत्रज्ञानाचं एक आविष्कार टाईपरायटर हा होता. म्हणजे भाषेच्या वापराच्या सार्वत्रिकीकरणासाठी जर टाईपरायटर लागणार असेल तर आमच्याकडे जास्त ॲडव्हान्स्ड अशा स्वरूपाचा टाईपरायटर आहे, म्हणून आमच्या भाषेचा विचार करावा. त्या सगळ्या चर्चेच्या काळामध्ये लोकांनी असं म्हटलं. आणि तेव्हाची काँग्रेस ही एका अर्थाने अम्ब्रेला पार्टी होते, अगदी डावे अगदी उजवे सगळे लोक त्याच्यात होते.
सगळे त्यात होते.
त्यातल्या लोकांनी असं म्हटलेलं आहे की आता मुसलमान गेले ना देश सोडून, त्यांचा त्यांचा वेगळा देश झाला, आता उर्दूचे कशाला लाड करता.
हां, आणि त्यामुळे उर्दूचा इथे काही समावेश असता कामा नये. इथपर्यंतची ती टोकाची चर्चा झाली. मग आपल्या घटना समितीने मुन्शी अय्यंगार सूत्रानुसार हिंदी ही केंद्र सरकारच्या कामकाजाची राजभाषा म्हणून ठरवली, इंग्रजी सहराजभाषा झाली. 65 साली म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे 50 नंतर 15 वर्षांनी घटनेतच असं लिहिलेलं होतं की 15 वर्षांनी हिंदीला इंग्रजीची जागा दिली जाईल. तोपर्यंत नेहरूंचं निधन झालं होतं, लालबहादूर शास्त्री पंतप्रधान झाले होते. हा निर्णय सरकार घेणार आहे असं वाटल्यानंतर तमिळनाडूमध्ये दंगली झाल्या, लोक हुतात्मा झाले तिकडच्या आंदोलनामध्ये आणि त्यामुळे सरकारने हा बदल केला नाही. आता तिथून जर तू आत्ताच्या 60 वर्षानंतरच्या परिस्थितीशी आला असं तुझ्या लक्षात येईल की हिंदी ही फक्त भाषा नाही आहे. हिंदी भाषेने भोजपुरी, अवधी, बुंदेलखंडी, मगही, ब्रज या सगळ्या भाषांची हानी करून, कत्तल करून मग हिंदीचा बकासूर उभा राहिलेला आहे. म्हणजे रक्ताची चटक लागलेली भाषा आहे हिंदी. त्यामुळे हिंदी भाषा जेव्हा एका प्रमाणाच्या बाहेर वाढेल त्यावेळेला हिंदीच्या पोटामध्ये देशांतर्गत भाषिक आणि सांस्कृतिक वसाहत वाढणार आहे. महाराष्ट्र हा त्याचा विक्टीम आहे. त्यामुळे आत्ता या राज्यामध्ये हिंदी ही दैनंदिन वापरामध्ये असताना आणि राजभाषा नसतानाच तू जर मुंबईमध्ये आणि MMR प्रांतामध्ये आणि अगदी मोठ्या जिल्ह्याच्या शहरांमध्ये पाहिलंस तर साध्या साध्या हॉटेलांमध्ये नोकरांना तुला मराठीमधनं सूचना देता येत नाहीत, कारण तो म्हणतो मेरे को मालूम नाही आहे. अगदी परवा आम्ही यशवंतराव चव्हाण सेंटरला नरेंद्र जाधवांच्या समितीच्या समोर गेलो होतो. तिथे एक 25 वर्ष महाराष्ट्रात राहिलेल्या एक मिश्रा नावाच्या बाई मुख्याध्यापक होत्या. त्या असं म्हणल्या, मैं समझ सकती हूँ लेकिन बोल नहीं सकती हूँ. तुम्ही आयुष्यात किती वर्ष हा मूर्ख युक्तिवाद करणार आहात? म्हणजे उत्तर भारतीयांना माज एवढा आहे की देशात कुठेही जातील ते लोकांची भाषा शिकणार नाहीत, पण त्यांची तथाकथित राष्ट्रभाषा लोकांनी शिकली पाहिजे. हे महत्त्वाचं कारण आहे या देशाला एक राष्ट्रभाषा असू नये याचं. हे जर झालं तर उत्तर भारतातले लोक, गायपट्ट्यातले, मी हा शब्द वापरला की आपल्याकडच्या फार भावनिक लोकांना ऑफेंड व्हायला होतं, तुम्ही फार रेसिस्ट आहात, तुम्ही असं कसं काय बोलता असं. पण उत्तर भारतातल्या गायपट्ट्यातला हिंदू आणि मुसलमान यांच्यात अर्थार्थी काही फरक नाही. हे लोक फक्त आपली भाषा शिकतात, हिंदू हिंदी शिकतात, मुसलमान उर्दू शिकतात. इकडे आल्यानंतर तू मुंबईच्या इतर भागात नको, भेंडी बाजारात आणि इतरत्रही जाऊन बघ अनेक ठिकाणी तिथला लुंगीवाला हिंदू आणि टोपीवाला मुसलमान या सगळ्यांना बहुतेकांना वाटतं की आपण मराठी बोलायचं नाही. ही जी मुजोरी तुम्ही रोजगारासाठी आणि पोटापाण्यासाठी या राज्यात आल्यानंतर सुद्धा तुम्ही करता, उद्या जर हिंदी चुकून राष्ट्रभाषा झाली तर या देशाचे तुकडे होतील. कारण देशातलं
नाही, हिंदीच की इतर कुठलीही भाषा, म्हणजे इंग्रजी जर राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारली.
इतर काय आहे की इंग्रजी का स्वीकारली जाणार नाही? इंग्रजी ही बाय डिफॉल्ट परकी भाषा आहे. इंग्रजीला आपण कसं आहे की आपल्या देशातल्या लोकांना जर असं कळलं की हिब्रूमधून जगातले रोजगार मिळणार आहेत, आपले लोक हिब्रू शिकतील.
भाषिक स्वाभिमानाचा अभाव हे आपल्या देशातल्या अनेक मोठ्या समुदायाचं वैशिष्ट्य आहे. तमिळ लोक त्याला अपवाद आहेत, मल्याळी लोक त्याला अपवाद आहेत, बंगाली लोक त्याला काही प्रमाणात अपवाद आहेत. महाराष्ट्रासारखं निसरडं, ठिसूळ आणि विसविशीत राज्यच नाही आहे. म्हणजे जिथे तुमची भाषा टाकण्याच्या स्पर्धेमध्ये लोक वेगाने धावत आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत इंग्रजी का राष्ट्रभाषा होणार नाही किंवा होता कामा नये, ती आता सांस्कृतिक जागतिकीकरणाचा भाग म्हणून अनेक ठिकाणी न सांगता अनिवार्य झालेली भाषा आहे. पण लोकांनी आतून स्वीकारलेली भाषा नाही, ती कंपल्शनची भाषा आहे. मग हिंदी का नको? कारण इंग्रजीच्या सांस्कृतिक जागतिकीकरणाचे तोटे खूप आहेत, पण चार तरी फायदे आहेत. हिंदीच्या सांस्कृतिक वर्चस्वाचा फायदा काहीच नाही आहे.
काहीच नाही.
कोणाला शिकायचं हिंदी? सिनेमे आणि मालिका बघून लोकांना पुरेसं हिंदी येतंय. कोणी उत्तर भारतातल्या लोकांनी मराठी शिकण्याची गरज आहे, कारण पोट तुम्हाला भरायला यायचं इकडे. महाराष्ट्रातले लोक खूप ठिकाणी जातात, देशभरामध्ये जातात. आपल्याकडं काही मॅड लोक आहेत, ते म्हणतात मग मराठी लोकांना काय प्रॉब्लेम आहे कुठं जायला? मराठी लोक सगळीकडे जातात आणि मराठी लोक जिथे जातात तिथल्या लोकांची भाषा शिकतात, शहाणपणा करत नाही.
शिकतात.
म्हणजे इथला रिक्षावाला पण म्हणतो की मुझे जरूरत नाही पडी. जरूरत कशी नाही पडी? कानफटात दिल्यावर जरूरत पडणार ना. आता असा शब्द वापरला लोक म्हणणार हे बघा ही राज ठाकरेंच्या मनसेची खळ्ळ खट्याक अशी भाषा आहे. प्रश्न असा आहे की एखाद्या मॉलमध्ये तू गेलास, त्या मॉलमधल्या 50 पैकी 25 दुकानांवर मराठी पाटी नाही किंवा असली तरी लाज वाटल्यासारखी कोपऱ्यात ठेवलेली आहे. त्या 20 लोकांचं तुला प्रबोधन करायचं आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मॉलमध्ये जाऊन तुला लोकांना सांगायचं की प्लीज ते मराठीत करा, नाही तर आम्हाला तक्रार करावी लागेल. हा जो माज आहे ना, हा माज सोडवण्याचा एक शॉर्टकट म्हणजे राज ठाकरेंचा मार्ग आहे. तो समर्थनीय नाही आहे, पण ज्यांना असं वाटतं ना तो समर्थनीय नाही आहे, त्यांनी मराठीचा सन्मान ठेवण्याचे इतर मार्ग सुचवावेत ना. त्यासाठी लोकांना कोर्टात जावं लागलं. सुप्रीम कोर्टाने झापलं तेव्हा लोकांनी आता दुकानांच्या पाट्या नीट केल्यात. पण सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं त्यांना, ह्या दुकानदारांना, इथे येऊन एवढा पैसा वाया घालवण्यापेक्षा अत्यंत कमी पैशात दुकानाची पाटी मराठीत करताय. ह्यांना अकला नाही आहेत, ह्यांना लाज नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मराठीतनं पाटी लावली तर धंदा कमी होतो असा तो विरेन शहा म्हणतो. मला तू सांग, ह्याचं काय सायंटिफिक तुमच्याकडे मॉडेल आहे की दुकानाची पाटी मराठीत लावली तर विरेन शहाच्या दुकानातनं लोक साड्या कमी घेतील? ह्याचं काही मेथडॉलॉजिकली सर्वे केला आहे का त्याने? म्हणजे तुम्हाला या भाषेची लाज वाटते. तू इथल्या अनेक ठिकाणी, तू बोरिवलीपासून अनेक भागात जा, मुलुंडला जा, मराठी आणि गुजरातीच्या लिपीत साम्य असल्यामुळे काही अंशी अनेक लोक दुकानांच्या मोठ्या पाट्या गुजरातीत करतात आणि कोपऱ्यातली पाटी मराठीत करतात. तू या अहमदाबाद महामार्गावर जा, अनेक काठियावाडी हॉटेलांच्या पाट्या गुजरातीमध्ये का फोडू नयेत त्या पाट्या, मला तू सांग.
म्हणजे किती लोकांना महाराष्ट्र म्हणजे हे समजावून कोणी सांगायला पाहिजे? सरकारने पाहिजे.
सरकारचं काम.
सरकारचे लोक पैसे खाण्यात मग्न आहेत. गुमास्ता ऑफिसर काय करतात? ATM सेंटरमध्ये मराठीचा पर्याय असत नाही, असला तर तो क्लिक केला तर पैसे निघत नाही. ॲक्टिवेटेड पर्याय इंग्लिशच भाषेचा आहे. मग एखाद्या, आता हे काम कोणाचं आहे? RBIचं आहे ना. मग रिझर्व्ह बँक काय झोपली आहे का? मग रिझर्व्ह बँकेने रिझर्व्ह बँकेचं काम करायचं नाही, महापालिकेने महापालिकेचं काम करायचं नाही. आता काल त्या नरेंद्र जाधवांच्या सभेमध्ये एक बाई आल्या होत्या, त्या म्हणल्या की त्यांच्या एका मैत्रिणीने एका कुणीतरी 10वीला संस्कृत घेतलं आणि ते MPSC pass होऊन सरकारमध्ये गेली. तिला सरकारने तिथे हिंदीची परीक्षा द्यायला लावली. तो तर इमॅजिन कर, तर त्या बाई असं म्हणल्या, नाही नाही, आपल्याला संस्कृतच्या ऐवजी हिंदी का शिकवलं पाहिजे, मग MPSCमध्ये आपल्याला हिंदीची परीक्षा देता येईल. त्यांना असा प्रश्न नाही पडला की MPSCमधनं गेलेल्या माणसाला हिंदीची परीक्षाच द्यावी लागता कामा नये. आता हिंदीची परीक्षा घेणाऱ्या दोन लोकांच्या थोबाडीत का देऊ नये? प्रश्न असा आहे की सगळ्यांशी संयमाने वागा, सगळ्यांशी शांतताप्रिय पद्धतीने वागा, सगळ्यांशी अहिंसक वागा, कोणाला काही बोलू नका. पण आमच्या भाषेच्या उरावर बसून तुम्ही जे आमच्या भाषेचं शोषण करताय ती हिंसा आहे की नाही? या राज्यामध्ये ज्याला लिंग्विस्टिक लँडस्केपिंग म्हणतात, माझी भाषा बघण्याचा मला अधिकार आहे. माझ्या माझ्या भाषेतनं गोष्टी मला प्राधान्याने दिसल्या पाहिजेत. ज्यांना नाही ना मराठी बघावं असं वाटत, सोडावं ना राज्य त्यांनी, आपल्या राज्यात जावं. हे जर म्हणणं आहे ना, ह्याच्याबद्दल आमच्यासारख्यांचा आवाज चढायला लागला की म्हणतात फार तुम्ही आक्रमक बोलता. पण पैशाचा वापर करून जेव्हा दुकानांच्या पाट्या गुजरातीत होतात, सोसायट्यांच्या पाट्या गुजरातीत होतात, ही हिंसा आहे की नाही? आणि या हिंसेची ही भांडवली हिंसा आहे. म्हणजे भाषिक हिंसा आणि भांडवली हिंसा ह्या जास्त क्रूर काय आहे? भांडवली हिंसा आहे.
भांडवलींचं.
मग लोक काय म्हणतात, ते राज ठाकरेंचे लोक ना थोबाडीत मारतात. राज ठाकरेंच्या लोकांना सुद्धा आपण थोबाडीत मारलं ह्याचे 200 व्हिडिओ बघायला आवडतात. मारलं एकदाच, टीव्हीवाल्यांनी 200 वेळा दाखवल्यामुळे लोकांना काय वाटतं, हे 200 वेळा घडलंय हा.
मारलंय.
आणि हे मी तुला सांगतो, मला वाटतं इंडिया टुडेच्या एका अंकामध्ये काही वर्षांच्या पूर्वी त्यांची स्वतःची जाहिरात होती. सर्वाधिक TRP त्यांना कधी मिळाला आहे? राज ठाकरेंच्या आंदोलनाच्या वेळेला मिळाला आहे. म्हणजे उलट राज ठाकरेंच्या माणसांनी दोन भैयांना मारणं हे इंडिया टुडेच्या फायद्याचं आहे, कारण त्यांचा धंदा राज ठाकरेंनी, त्यांचा TRP वाढतो.
TRP वाढतो.
त्यामुळे अमराठी लोकांना मराठी न बोलल्याबद्दल मराठी माणसांनी मारलं एक दोन केसेसमध्ये, ह्याचा जर लोकांना राग येत असेल, आपल्याकडच्या पुरोगामी शांतताप्रिय मंडळींना असं वाटत असेल की हे मराठी लोकांना कलंक आणणार आहे, तर मग भांडवलाच्या जीवावर जी हिंसा होते आणि तो शुक्लासारखा माणूस असं म्हणतो की हातात बंदूक असेल तर आम्ही तुम्हाला तिकीट देणार, त्याला धरून रस्त्यात चोपलं पाहिजे ना. त्याला सर्वसामान्य मराठी माणसांनी चोपायच्या आधी पोलिसांनी का चोपू नये?
पोलीस त्याला का चोपत नाहीत? कारण पाशवी बहुमतवाल्यांचा कुत्रा येतो. जर पाशवी बहुमतवाल्यांच्या कुत्र्याला तुम्ही मोकळं सोडता तर पिसाळलेल्या कुत्र्याचं काय ट्रीटमेंट आहे? पिसाळलेल्या कुत्र्याची जी ट्रीटमेंट आहे तीच समाजाने त्याला दिली पाहिजे. त्यामुळे असं आहे की मराठी समाज, लोक सांगतात आम्हाला की बाहेर ना आपल्या समाजाची खूप बदनामी होते. अरे पण एवढे लोक आमच्या उरावर पण बसलेले आहेत ना. लोक काय सांगतात, घटनेमध्ये म्हटलंय ना, पण सगळ्यांना कुठेही जायचा अधिकार आहे घटनाकारांनी. आणि मग एरवी ज्यांना बाबासाहेबांच्या नावाचा बाट लागतो ते सगळे लोक बाबासाहेबांचं नाव घेतात. असं नाही आहे की कलम 19 मधला तो मुद्दा फक्त बाबासाहेबांनी घातलाय, सामूहिक चर्चेचा भाग आहे. पण घटना लिहिणाऱ्या लोकांना 47 साली असं वाटलं होतं का की एका राज्यामधनं 4 कोटी लोक दुसऱ्या राज्यात जातील, जवळपास दुसरं राज्यच निर्माण होईल? स्थलांतर म्हणजे काय आहे? हे स्थलांतर नाही आहे ना रे. जूनच्या कत्तलीनंतर लाखो ज्यू जसे जर्मनी सोडून जगभर गेले, हे उत्तर भारतामधल्या राज्यांनी विकासाची कत्तल केल्यामुळे तुमचे लोक देशभर आलेत ना.
गेले.
तुमच्या लोकांची पोटं भरणं आमची जबाबदारी आहे का? आणि मग तुम्ही काय म्हणणार, मराठी लोकांमध्ये कॉम्पिटन्स नाही आहे, मराठी लोक फळं नाही विकत. अरे मराठी लोक सोने चांदीचा धंदा करतात ना, मराठी लोक सिलिकॉन व्हॅलीमध्ये पण जातात, मराठी लोक चांगले इंजिनियर पण आहेत, मराठी लोक चांगले पब्लिक इंटेलेक्च्युअल पण आहेत. तुमच्यासारखं नुसतं रामाचा ध्वज घेऊन बोंबलत नाचत नाहीत. म्हणजे मराठी लोकांनी त्यांच्या, आणि इथला मुसलमान सुद्धा धर, मराठी मुसलमानामध्ये या सगळ्या वहाबी मुसलमानांच्या नादाला लागून दाढ्या आणि बुरखे आलेत. महाराष्ट्रातला मुसलमान कुठे एवढा मागासलेला होता? म्हणजे यांचा जो प्रभाव आहे ना, त्या प्रभावाचा परिणाम असा आहे की आपण जे पुढे जाऊ पाहत होतो ते ह्यांच्यामुळे मागे येतोय. म्हणजे हा नुसता भाषेचा प्रॉब्लेम नाही आहे, यांची जी कल्चरल इकोसिस्टीम आहे, उत्तर भारताची कल्चरल इकोसिस्टम या स्थलांतरामुळे आली आहे. त्यामुळे बायकांकडे कसं बघायचं, बायकांशी व्यवहार कसा करायचा, हे सगळं महाराष्ट्र काही फार ग्रेट राज्य नाही आहे, पण ह्यांच्यापेक्षा 10% तरी बरं आहे. या प्रकारची इकोसिस्टीम तुम्ही उत्तर भारतातल्या गायपट्ट्यातली मागास इकोसिस्टीम तुम्ही आणता, ही इकोसिस्टीम महाराष्ट्रानं का स्वीकारायची?
आणता येईल.
आणि तुमचं एवढं सगळं ग्रेट राज्य आहे ना, तुम्हाला राम पण मिळाला, तुम्हाला कृष्ण पण मिळाला आहे, तुमच्याकडं सारनाथ, बौद्ध गया सगळं आहे, एवढं सगळं ग्रेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही का इकडे येता? पोटासाठी येताना, पोटासाठी आलात तर भाषा शिकताना माज करायचा नाही, किंवा शांतपणाने जसं तुम्ही कोविडच्या काळामध्ये मला तू सांग, इथून या राज्याने व्यवस्था केली की नाही? एवढी नीट व्यवस्था दुसऱ्या कुठल्या राज्याने केली? आणि तिथं जाऊन तुम्ही योगी आदित्यनाथला मतं दिली आहेत. म्हणजे हे या लायकीचे लोक आहात तुम्ही.
ही तुमची गायपट्ट्याची हिंदू धार्जिणी मानसिकता आहे. तू रिक्षावाले बघ ना इकडचे रिक्षावाले, एखादा पांडे, त्रिवेदी, द्विवेदी, चौबे शेंडी लावून फिरतोय, तो वाढवून फिरतोय आणि त्याला तू नुसतं सांग एखादं मराठी नाही समजताय मेरे को असं म्हणतो. तिडीक जाऊन सर्वसामान्य, त्याच्यासाठी मनसेत कशाला जायला पाहिजे? कुठल्याही सर्वसामान्य माणसाला थोबाडीत द्यावीशी वाटेल. म्हणजे तुम्ही बाबासाहेबांच्या आणि इतर तत्वांचं लोकांना उल्लेख करून सांगता, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर कुठे झालंय? गोव्यामध्ये 16 लाखाची गोव्याची लोकसंख्या आहे. तू गोव्यात जाऊन बघ, गोव्यामध्ये सगळं भांडवल नोएडा, गुडगाव, दिल्लीच्या लोकांचं आहे. गोवा ह्या लोकांनी उद्ध्वस्त केलाय आणि गोवा एवढाच आहे, त्यांचं काही राहिलं नाहीये.
उद्ध्वस्त केलं. स्थानिकांचं काहीच नाहीये.
जे ह्यांनी गोव्याचं मायक्रो लेवलला केलंय ना, हे छोट्या लेवलला केलंय, हे महाराष्ट्राचं करणार आहेत. आणि ह्यांना MMRचं वेगळं राज्यच पाहिजे. आपले जे महान मुख्यमंत्री आहेत त्यांना तिसरी मुंबई, चौथी मुंबई, आता पाताळ लोक करणार आहेत ते.
वाढवण जवळ
ऑलरेडी आपल्या रस्त्यांचं पाताळ लोक झालेलं आहे, आता ते पाताळ लोक करणार आहेत.
पाताळ लोक झालंय.
म्हणजे जे बोलतायत ते शुद्धीवर नाहीयेत, जे ऐकतायत त्यांनी पण गांजा घेतलाय, त्यांनाही कळत नाहीये. आणि तुम्हाला मेट्रो आणि रस्ता आणि खालची गाडी हे तिन्हीकडे ट्रॅफिक जाम आहे. तू सांताक्रूजला बघ, तिन्हीकडे ट्रॅफिक जाम आहे तुमच्याकडे. तुम्ही काय लाज सोडल्यासारखं तुम्ही बोलता. यांना प्रश्न का लोक विचारत नाहीत? कारण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पैसा आहे, कोट्यवधी रुपये. समृद्धी महामार्गाने प्रवास करून बघ एकदा तू, त्या समृद्धी महामार्गावर रस्ता असा सरळ जातो की हायवे हिप्नोसिसने आपण मेलो नाही तर पुढे जातो. म्हणजे तुम्ही 400-500 किलोमीटरचा रस्ता केला, त्याला वळण असावं, एवढी एक बेसिक अक्कल नाही तुम्हाला. दर 20-25 किलोमीटर नंतर लोकांना लघवीला जावंसं वाटू शकतं, लोकांना खावंसं वाटू शकतं, असं नाही वाटत तुम्हाला? मग तुम्ही काय माणसं फक्त इथून उचलून ट्रान्सपोर्ट करणार आहात? मग एवढा बेसिक सेन्स जर तुम्हाला लोकांना नाही आहे तर तुम्ही कसले राज्यकर्ते आहात आणि कोण त्याचे लाभार्थी आहेत? मजूर सगळे परप्रांतीय, IAS अधिकारी परप्रांतीय, आणि जे मराठी आहेत ते पण सगळे त्यांचे बगल बच्चे. या परिस्थितीमध्ये तुमच्या असं लक्षात येईल की इथलं जे विकासाचं आपलं जे काही थोडंफार बरं वाईट जे काही मॉडेल असेल ते या मॉडेलच्या पलीकडं महाराष्ट्र नेणं आणि महाराष्ट्र ही गायपट्ट्याची प्रयोगशाळा करणं हा या सगळ्या स्थलांतराच्या व्यापक प्रोजेक्टचा भाग आहे. म्हणून आमच्यासारख्यांची चिडचिड होते. त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की मराठी लोक जरा फारच आक्रमक आहेत. मराठी लोक आक्रमकच होते. मधल्या 50-60 वर्षामध्ये मराठी लोकांनी चुकीच्या पद्धतीने आक्रमकता वापरली, हा प्रॉब्लेम झाला. नुसती प्रतिकात्मक आणि प्रतिक्रियात्मक पद्धतीने आक्रमकता वापरली. मराठी लोकांनी त्यांची आक्रमकता रचनात्मक, आंदोलनात्मक आणि दीर्घ पल्ल्याची वापरायची असा विचार केल्यामुळे लोकांची पंचायत झाली आता.